हुंडा घेणारे नामर्द असल्याचं परखड मत मराठी अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी केलं आहे. समाजात स्त्री टिकली नाही तर समाजही टिकणार नाही असा सवाल त्यांनी उपस्थित करत शेतकरी आणि स्त्री सन्मान यावर प्रभावी भाष्य केलं आहे. यावेळी मराठी अभिनेत्री GirijaOak ह्या देखील मंचावर उपस्थित होत्या. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील निंबा फाटा येथे आयोजित शेतकरी मेळाव्यात मराठी चित्रपटसृष्टीतील संवेदनशील अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी नेहमीप्रमाणे आपल्या परखड शैलीत समाजातील विसंगतींवर बोट ठेवलं. हुंडा घेणारे नामर्द आहेत, स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल असा थेट सवाल त्यांनी केला. त्यांच्या या भाषणावर उपस्थित शेतकरी वर्गातून जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला.
तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जे हुंडा घेतील ते नामर्द, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण ती बायको लक्ष्मी म्हणून घरात आणायची, तिने आपल्या लेकरांना जन्म द्यायचा, तिने त्यांच्यावर संस्कार करायचे, मग ती घरात येताना भीक माग्यासारखे पैसे कशाला मागायचे तिच्या बापाकडे? काय गरज आहे त्याची? उद्या जर स्त्री टिकली नाही तर समाज कसा टिकेल? आपल्या देशाचं नाव काय? आपल्या देशाचं नाव काय? भारत. आणि आपण काय म्हणतो? भारत माता की जय. कशामुळे? भारत हा पुल्लिंगी शब्द आहे, पण आपण भारत माता म्हणतो. त्याचं कारण असं की आदिशक्तीचं महत्व आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे, आपल्या जुन्या माणसांना कळलेलं आहे, म्हणून त्यांनी भारत माता म्हणलेलं आहे. आपण ज्ञानेश्वर माऊली म्हणतो. तर आपण लक्षात घ्या की ही जी माऊली आहे ती आज आपण जपली. शेतकरी आत्महत्या करतो पण त्याची माऊली नाही जात, ती लेकरं सांभाळत बसती, जिद्दीनं टिकून चिटकून. गिरिजा म्हणली ते काही खोटं नाहीये, ती सगळा संसार चालवते. त्याच्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या माऊलीलाही आपण उभं केलं पाहिजे.
निंबा फाटा येथे अंदुरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या वतीने कुणबी स्नेहसंमेलन सोहळा आणि शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला अभिनेत्री GirijaOak यांनीही उपस्थिती लावली होती. शेतकरी अडचणीत आहेत, पण समाजातल्या प्रत्येकाने त्यांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे, कारण शेतकऱ्यांशिवाय आपल्या अन्नाचं अस्तित्वच नाही. कापूस आणि सोन्याच्या भावातील तफावत त्यांनी अधोरेखित करत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी एकत्र येण्याचं आवाहनही यावेळी मराठी अभिनेत्री GirijaOak यांनी केलं.
मला वाटतं प्रत्येक माणसाने जो अन्न खातो त्यांनी अन्न पिकवणाऱ्या व्यक्तीचा विचार कर करणं गरजेचं आहे. फक्त कलासृ सृष्टी नाही तर इतर सगळ्या क्षेत्रांमधले सगळेच जे आपण रोज जेवतो ते जेवण कुठून येतो आहे येतं आहे आणि ते कसं पिकतं आहे आणि त्या पिकवणाऱ्याची काय अवस्था आहे.
थोडासा पाऊस वाढला तर सुट्टी टाकावीशी वाटते, थोडीशी गडबड झाली, लोकल ट्रेन लेट झाली तर मुंबईची लोकं घरी बसतात. अशा परिस्थितीत ज्याचं पीक वाहून गेलं आहे, ज्याच्या झाडांचं नुकसान झालं आहे, तो शेतकरी काय करत असेल ह्याचा विचार जरी करायला सुरुवात केली तरी तिथून पुढे पावलं पडत जातील. तर सगळ्यांनीच एकत्र येऊन हा विचार केला पाहिजे अशा मताची मी.
कार्यक्रमाच्या शेवटी मकरंद अनासपुरे यांनी नाम फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुरू असलेल्या उपक्रमांची माहिती दिली आणि युवकांना शेतीत नव्या दृष्टीने विचार करण्याचं आवाहन केलं.